Food Katta Viru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सटाणा शहरामध्ये काकाची मिसळ ही अत्यंत फेमस आहे. तर काकाची मिसळ याचा आनंद घेण्यासाठी आपण आलेलो आहे. आपण ती मिसळचा आनंद तर घेणारच आहे. आपल्यासोबत काकांचं जे हॉटेल आहे खूप जुनं आहे, त्यासाठी खूप प्रसिद्ध पण आहे. तर आपण सटाणा शहरामध्ये जर तुम्ही आले तर या बस स्टँडच्या बाजूला इथून सरळ पुढे आल्यानंतर तुम्हाला इथं काकाची मिसळ बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. असंच माझ्या चॅनलला तुम्ही प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल धन्यवाद आणि दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आपण आलेलो आहे, बघूया इथं यांच्याकडे बरेच काही प्रकार दिसत आहे, कोल्ड्रिंकचे पण प्रकार आहे. जुनाच व्यवसाय आहे तो. आपण एंट्री करूया. एकदम आकर्षक बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता. बसण्यासाठी एकदम स्वच्छ आणि सुंदर जागा दिसते इथे. काकाची मिसळ हा जो पॉईंट आहे आपण आलो तो, यामध्ये आपण बघा इथं त्यांचं लाईव्ह बघा, मिसळच्या प्लेटचं काम पण चालू आहे त्यांचं. बघूया आपण, हे आमचे काका काकाच्या मिसळमध्ये जे आपण, नमस्कार, काकांचं काम चालूच आहे, काका प्लेट लावताच आहे, काकांशी आपण बोलूच.
नमस्कार,
सटाणा शहरामधील हे फेमस काकाची मिसळ, त्यांचं वर्किंग चालू आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही प्लेट देण्यात येते. कस्टमरला देऊ राहिले, हे ग्राहक पण बसले इथे. इथं वेटिंग काही तुम्हाला लागणार नाही, जेव्हा आले तुम्हाला लगेच मिसळ भेटणार. मिसळबरोबर यांनी बरेच काही प्रकार इथे, त्यांचा एक जुना व्यवसाय पण आहे. त्यावर बघा लिंबू मसाला सोडा, सोड्याचे पण प्रकार आहे, अशा पद्धतीने आहे. तुम्ही जर बस स्टॉप करून जर पुढे आलात तर इकडे तुम्हाला कोणालाही विचारा काका यांची मिसळ, तुम्ही थेट इथे येणार, बघू शकता. नमस्कार काकासाहेब, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
काका, तुमची जी काकाची मिसळ हे आम्ही नाव ऐकून आलो होतो. आम्ही पहिले पण एक दोन वेळा येऊन गेलोय, पण फक्त व्हिडिओ काढायचा होता आज. तर काका, आज तुमच्या मिसळचे काही वैशिष्ट्य आम्हाला सांगा, कधीपासून सुरू केलं ते पण सांगा काका जरा थोडक्यात.
सगळ्यात महत्त्वाचा हा ग्रामीण भाग असल्यामुळे ग्रामीण भागाच्या हिशोबाने आपण हा तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आमचे घरगुती मसाले असल्यामुळे मसाल्यांची क्वालिटी उच्च प्रतीची असते आणि त्यातल्या त्यात आम्ही जे सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो हा शक्यतो ग्रामीण भागाच्या हिशोबाने आणि चांगल्या प्रकारे सर्व्हिस पुरवू या हिशोबाने आम्ही प्रयत्न करत असतो.
हां हां,
त्यातल्या त्यात आम्हाला रोटरी क्लब आणि डॉक्टर्स युनियन यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. त्यांनी स्वच्छतेची पाहणी केली. स्वच्छतेची पाहणी केल्यानंतर त्यांनी मिसळचा आस्वाद घेतला. मिसळचा आस्वाद घेऊन त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला 100पैकी 100 मार्क देण्यात येत आहेत. आणि त्या पद्धतीने तो प्रवास पुढे सारखा चालू राहिला. त्यांनी सहकार्य केल्यामुळे इथल्या नागरिकांनी पण आमच्या मिसळला चांगली प्रकारची प्रतिसाद दिला.
अरे वा, बघा काकांनी सांगितलं बरेच प्रकारे स्वच्छतेसाठी मी आल्यावरच बघितलं होतं, खूप स्वच्छता आहे.
स्वच्छतेला जास्त प्राधान्य दिलं जातं.
रोटरी क्लब ही खूप मोठी संस्था आहे, त्यांनी तुमचं चांगलं कौतुक केलं आहे त्याबद्दल
हो हो, त्यांनी सर्वात प्रथम स्वच्छतेची पाहणी केल्यानंतर मिसळचा आस्वाद घेतला.
जरूर.
आणि हप्त्यातनं दोनदा तीनदा त्यांचा एक ग्रुप 20, 22, 25 जणांचा ग्रुप आहे, एक सारखा इथे येत असतो.
ओके, अरे वा, चांगली गोष्ट आहे. काका, आता एक मला पण तुमच्या मिसळचा आनंद घ्यायचा आहे.
बर बर
तुम्ही माझी प्लेट लावा, आपण लाईव्ह दाखवू प्रेक्षकांना कशा पद्धतीने सुरुवात करता तुम्ही.
बर.
ही बघा, ही शेव घेतली तुम्ही पहिले.
सगळ्या याच्यात महत्त्वाचं म्हणजे गावठी मठ आणि घरगुती मसाले हे याच्यात आम्ही शक्यतो तडजोड करत नाही.
हो हो हो, बघा आपली जी ग्रामीण भागातली गावची मठ येतो तो हा लाल तिखट लाल तिखट रस्सा, ही तरी तुमची जी लाल लाल बागलानी तरी,
हे बागलानी, याला बागलानी झटका म्हणतात याला.
बागलानी झटका का, ओके, त्या पद्धतीने घेण्यात आलं.
ओके.
माझी प्लेट तयार होते. यामध्ये बघा आपण बघू शकतो काकाची मिसळ जी तिखट आपण म्हणतो, यामध्ये बघा ही प्लेटमध्ये दिलेलं आहे सगळं. एक पापड मिळेल तुम्हाला, त्यानंतर ही दही बरोबर, त्याच्यानंतर लिंबू, कांदा आणि सोबत पाव.
पाव.
तर अशा पद्धतीची ही काकांची मिसळची प्लेट तुम्हाला दाखवण्यात येईल. हे बघून तुम्हाला नक्कीच मिसळची आठवण आली तर जरूर इकडे या आणि आमचा व्हिडिओ पण तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल.
मिसळ खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा कोणताही त्रास होणार नाही.
ओके, बघा ॲसिडिटीचा पण त्रास होणार नाही असं उच्च प्रतीचं.
खास वैशिष्ट्य आमच्या मिसळचं वैशिष्ट्य आहे. मिसळ खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होणार नाही, जळजळ होणार नाही.
ओके, अरे वा, ठीक आहे. बघा त्यांनी काही वैशिष्ट्य पण सांगितलं. हां बोला आता.
त्याचप्रमाणे पार्सलची पण व्यवस्था इथं उपलब्ध आहे.
ओके
बरेचसे कस्टमर असे ते पार्सलही नेतात, तिथंही खातात.
ओके, पार्सल पण सुविधा उपलब्ध आहे.
हो, पार्सल सुविधा उपलब्ध.
हां, आता आपली प्लेट आलेली आहे, आपण बघूया.
मिसळचा आस्वाद घ्या.
<laughs> धन्यवाद काका. आता बघा.
ग्राहकांची पण पसंतीच्या हिशोबाने आम्ही सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करत असतो.
ठीक आहे काका, धन्यवाद काका, तुम्ही व्हिडिओ दिला त्याबद्दल आम्ही आणि सटाण्याच्या जनतेला एकदा सांगा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आणि लाईक करा सगळ्यांनी.
सटाण्याच्या नागरिकांनी हा व्हिडिओ बघावा आणि चॅनल सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आणि आमचाही उत्साह वाढेल.
धन्यवाद काका श्री, धन्यवाद.